जमिनीतून येतोय गूढ आवाज. माण तालुक्यात गूढ आवाजाची मालिका कायम असून मंगळवार दिनांक 22 जुलै सकाळी 11:30 वाजता मोठा गूढ आवाज आल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. या दरम्यान भूकंपमापन केंद्रावर भूकंपाची नोंद न झाल्याने वारंवार होणाऱ्या आवाजाप्रमाणेच हा गूढ आवाज असल्याचे सांगण्यात येत आहे. या आवाजाबद्दल नागरिकांमध्ये संभ्रमावस्था कायम असून प्रशासनाकडून याबाबत कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. हे विशेषतः दहिवडी शहरासह बिदाल, मलवडी, आंधळी आदी भागात मोठा गूढ आवाज झाला. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सातारा जिल्ह्यासह माण तालुक्यात मोठा आवाज झाल्याने भूकंप झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र हा आवाज भूकंपामुळे नसल्याचे भूकंपमापन केंद्रातून सांगण्यात येत आहे. या अचानक आलेल्या गूढ आवाजामुळे नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही ठिकाणी बिल्डिंग, दुकाने हादरल्याचे सांगण्यात आले. जमिनीतून स्फोट झाल्यासारखा मोठा आवाज झाला. या आवाजाने घरावरील पत्रे हादरले, तर काही जण घाबरून घरातून बाहेर पळत सुटले. अचानक झालेल्या या आवाजामुळे नागरिकात भूकंप झाल्याची चर्चा सुरू आहे. zunjar news maharastra कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news maharastra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news maharastra.